लक्ष्मण अण्णा लोकांना भावनिक करू नका, पराभव च्या भीतीपोटी रडून बसण्यापेक्षा लढून पडा. तुम्ही कार्यकर्ता सोबत कसे वागलात मी 8 वर्ष जवळून बघितल. समीर सय्यद. लक्ष्मण पवार तुम्ही म्हणालात की मी निवडणूक लढविणार नाही, तुम्हाला माहीत झाले तुम्ही निवडून येत नाही. आमच्या सारखे सामान्य घरातील कार्यकर्त्यांवर तुम्ही अन्याय केला. लबाड लोक हाताशी धरून गरीब कार्यकर्त्यांना वेठीस धरण्याचे काम तुम्ही केल. आमच्या घरातील कुणी वारल्यावर तुम्ही भेटीसाठी येत नव्हता. कार्यकर्ते दवाखान्यात उपचार घेत असताना साधी विचारणा तुम्ही केली नाही. कधी आम्ही दुखात असलो तर कधी धीर दिला नाही. तुम्ही तुमचे पास सुधरविले, कार्यकर्ते गरीब ठेवले. तुम्ही म्हणता तहसीलदार, पोलीस अधिकारी, बीडीओ मागितला होता तेही दिले नाही अस म्हणता. तुम्ही तरी कुठ कार्यकर्त्यांची तहसील, पोलीस स्टेशन, दवाखान्यात कामे केली का? तुम्हाला फोन लावल्यावर मी बोलणार नाही असे स्पष्ट सांगत होता. आता निवडणूक लढविणार नाही असे म्हणतात. खरंच या विधानावर ठाम राहतान का? पराभव निश्चित असल्यामुळे हे सगळं चालू आहे. आमचे म्हणणे आहे रडून बसण्यापेक्षा लढून पडा, तुम्हाला पण कळेल जनतेचा रोष आपल्यावर किती होता हे कळेल. तुम्ही प्रामाणिक कामे केली म्हणतात, मग 2014ची 65 हजारी लीड गेली कुठे? 2019ला 65 हजाराची लीड 6 हजारावर कशी आली ह्याचे कधी चिंतन केल का? जनता म्हणत होती जे कार्यकर्त्याचा होत नाही तो आप काय होणार? तुमचा 2024चा पराभव अटळ आहे. निवडणूक लढविणार नाही म्हणून जनतेला भावनिक करू नका. जनता भोळी राहिली नाही. ज्या कार्यकर्त्यांना जनतेला तुम्ही कधी घरात प्रवेश दिला नाही, तुम्ही आलेल्या कार्यकर्त्यांना पोर्चमध्ये बसवायचे तसे तुम्हाला कायमच घरात बसवायच हाही निश्चित आहे.